गेल्या 24 तासांपासून भीमाशंकर आणि माळीण परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे डिंभे धरण तुडुंब भरलंय. डिंभे धरणातून घोड नदी पात्रात 32,000 क्युसेकनं पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे घोड नदीला देखील पूर आलाय. घोड नदीवरील काही पुलं पाण्याखाली गेल्याने वाहतूक देखील विस्कळीत झाली आहे. तर पुराचं पाणी घोड नदीच्या पात्रात बसत नसल्यानं पाणी आता नदी पात्राच्या बाहेर पडण्यास सुरुवात झाली आहे. नदीला आलेल्या पुरामुळे घोड नदीचं पाणी अक्षरशः नदी शेजारी असणाऱ्या शेतांमध्ये घुसण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे नदीकाठची शेती ही खरडून जाण्याची भीती निर्माण झाली आहे. शेती पिकांचंही मोठं नुकसान होण्याची भीती निर्माण झाली आहे.
राज्यामध्ये सध्या परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलेला पाहायला मिळतोय. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या भागातील शेती अक्षरशः पावसामुळे खरबडून गेली आहे. सर्व शेती पिकांचं नुकसान झालं आहे. तर पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर आणि माळीण परिसरामध्ये गेले 24 तास झालेल्या जोरदार पावसामुळे डिंभे धरण तुडुंब भरून वाहत आहे. डिंभे धरणातून घोडनदी पात्रामध्ये सुमारे 32,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे घोडनदीला पूर आला आहे आणि घोडनदीचं जे पात्र आहे हे तुडुंब भरून वाहत आहे. खरं तर घोडनदी पात्रामध्ये पाणी बसत नाही आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय, हा घोडनदीच्या शेजारचा हा जो रस्ता आहे, हा रस्ता, या रस्त्यावरती पाणी आले, त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी आता बंद झाला आहे. खरं तर डिंभे धरणातून घोडनदी पात्रामध्ये सोडण्यात आलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या पाण्यामुळे घोडनदीला मोठा पूर आला आहे आणि ह्या पुराचं पाणी या ठिकाणी शेतामध्ये शिरलं आहे. घोडनदी तुडुंब भरून वाहती आहे. घोडनदीवरती असणारे अनेक पूल या ठिकाणी पाण्याखाली गेलेत. घोडनदीवर असणारा घोडेगाव जुन्नर रस्त्यावर असणारा पूल पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणची वाहतूक ठप्प झाली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय, ही घोडनदी आहे आणि ह्या घोडनदीचा हा प्रवाह आहे. मात्र घोडनदी पात्रामध्ये डिंभे धरणातून 32,000 क्युसेस पाणी सोडल्यामुळे या प्रवाहामध्ये पाणी बसत नाही आहे आणि हे पाणी जे आहे प्रवाहाचं, हे आता प्रवाह सोडून चक्क या ठिकाणी शेतामध्ये शिरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जी शेती आहे, ह्या शेतीमध्ये या पाण्याचे लोटच्या लोट या ऊसाच्या शेतीमध्ये जात आहेत. त्यामुळे ह्या शेतीलाही प्रचंड असं नुकसान होण्याची भीती आहे. या भागातील शेती खरडून जाण्याची भीती या ठिकाणी निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने सुद्धा घोड नदीच्या आजूबाजूला असणारी जी गावं आहेत, वस्ती आहे, त्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे आणि पावसाचा जोर अजून कायम आहे. त्यामुळे पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे घोड नदी पात्राच्या परिसरातील रहिवाशांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे. Sachin Todkar, News 18 Lokmat, Manchar, Pune.